नको, मला नाही आवडत. बिस्किट कुठे? बिस्किट.
इकडे बस की उतरशात. इथंच बस.
तिथंच लागत बघ जरा हवा.
ठीक आहे, माय पर्स बिस्किट.
आजीने दात लावले. आजी.
काय आणले त्यात?
बिस्कुट.
बिस्कुट.
तर कुठं आहे हात?
त्याच परातीत घे ना एक जण.
भरून नसेल पटशीन.
नाही भरत, वर या काडीला भरली आणि कशाला भरत? काय द्यायचंय?
सानू, कांदा ककडी दे, ककडी ती बारीक करून.
बताय थांब, येळीनं करते बघू.
मला नाही येत.
पाणी आण. आण पाणी तांब्यावरून.
आमच्या सानूची मम्मी आली आता बिडून, ती लागली जेवाय वाढा. तू का कुलूप लावायला?
जायचंय त्याला कुलूप लावायला.
का म्हण?
रानात जायचंय म्हणून.
कशाला जायचे रानात?
खुरपायला.
खुरपायला जायचं ना त्याला. यार, माझं कॅन घेतलं का?
सानू, जेवली का?
हा. हो.
हा, बसा. हो, वाडा बरं सासूबाई, जेवाय वाढाय पाहिजे. सुन आली आता. वाढा वाढा सासूबाईने. सुनालीचं काम सांगितलं तर सुनबाई म्हणून लगेच डायरेक्टच.
कोणता?
हो.
जेवा.
आम्ही आता जेवलो.
आपल्या तर भूकच नाही एवढं.
भिजलेला.
काय गं तिथं?
कपाटात ठेवा वाल्या पेंटी.
पिशवीत घालून ठेवले असतात सर.
<laughs>
दोडका कधी भाजला?
हा, करा सुरू.
इतकं विशेष. चल रे.
मीठ टाकून दे.
सानू, ती मिठाची भरणी आणते, उकळा पुसली त्याला.
कुठे?
उकळा.
सानू, कांदा पण दे, लिंबू पण दे. असलं तर.
लिंबू होता की आता तिथे एक ताटात.
कोणी घालून पडलं?
रोजच्या जेवणात कांदा, ककडी असं का नाही?
हां.
पोटा खायला ना. कांदा पप्पाचा त्रास कमी झाला.
बरं आहे मग.
अरे गोलू, दरवाजा का लावतो?
जेव रे.
गोलू, दरवाजा का म्हणून लावतोस?
जायचं गुंजी सांभाळायला.
कुठं जायचं तुला?
अरे आळे भाजले त्याच्यात.
अयो, दोडक्यात लई चाळ्या होत्या ना त्या.
तिकडं काय?
मी आणलेला कालचा चांगला तर होता हो.
वरून दिसा सुंदर.
लय कवळा गस होता.
आतमध्ये.
बाबा बाबा बाबा, सगळ्या आळ्याच ह्या दोडक्यात.
दोडकं खाऊ नका सांगा ना.
दोडका आता खाऊ नका कोणी दोडकं. सगळं कशाला किडकं झाले.
आयो, दोन्ही उघडे तू.
एखाद्याचं बोट तुटेल बर का.
सुनबाई डायरेक्ट आले असं जेवाय बसले.
कवड्या दरवाज्यात बोट अडकल.
हो म्हण सुनबाई, आता असं झालंयच उलट. सासूबाईने स्वयंपाक करायचा, सुनबाईने आलं की जेवाय बस टाईट, टेन्शन घ्यायचं नाही. आणि सासूबाई रुसल्या तरी बिन फुगल्या तरी बी सासूबाईने हसून राहिलं तर बरं आहे आता, नाही तर मग सासूबाईला राहायचं काही.
आहे का बघ बरं ककडे.
<laughs> हसून बोलाय सासूबाईना.
बकरी नाही का खाया तुला?
बाई.
एखादा सुद्धा तीच देणार नाही रे. सकाळपासून चार चार पेतात तर.
आबाईला द्या एक नेऊन.
दे रे.
दे जा आबाईला.
दारूची बाटली दे.
हो दा, द्या बरं म्हाताऱ्या माणसाला दे जा जरा. आबाई उठ पियाला.
प्या प्या प्या. मैं तेरा हे मँगोच आहे.
मँगो असू दे काय बी.
तुला मँगो आवडतोय का?
मला माती आवडते.
पानचाट माल आहे.
पाणीच आहे त्यात नुसतं. ते पाणीच आहे. आम्ही त्यात पाणी भरून साखर टाकली.
काय आहे ते?
मँगोचा ज्यूस आहे माझा.
मला पेरूचा आणा बरं एक.
पेरू.
पानछाट माल आहे. अरे दमानी दमानी दमानी. हे कोणतं आहे?
पेरू पेरू. अजून एक माझ्याकडं असलं पाहिजे तर सांग.
तुम्ही कंपनीवाले आहेत.
कंपनीवाले नाही.
अरे उन्हाळा दुखणी माप झाले, दुखणी येते, ऊन असलं पडलंय.
बोलो हे खा.
मुझे नहीं खाना.
क्यों नाही खाना? खाऊ ना.
आता तू खा की बाबा, ए होती भाकर खा. मी दादा सांगणार आहे ना, भाकर खाली तयार पाहू घालायचं, नाही तर घालायचं नाही.
पवत्याचं ते घालीन काय बाई? हा बाई, पवत्याचं ते घालीन. ते सांगा.
Very funny joke.
ते काय म्हणतोय? ते पवत्याचा ते घालीन ना, मला कशाला घालायला लागेल?
पण दाखवा ना जरा ते.
सगळं दाखव झाडं. कुठे मोठं.
गावरान राडा आपला इथं.
गावाकडे गावाकडे.
लय भारी गावरान राडा आणि लय हवा हा.
गावरान मुंडे.
आपलं घर
अगं बाई, हे तर कडू लागत आहे.
लागतंय ना?
पेरूच.
कडू लागतं.
पेरूचं काढू नाही लागत.
हा.
थोडं ते तसंच वाटतं ह्याच मग गरम.
तुरट लागतं जरा.
अरे, कोणत्या कंपनीचं रे तसलं?
<laughs> आधी सांग कंपनीचं नाव. पहिल्यांदा तसं लागलं. तुम्ही काय खाल्लं असं?
पान छाट माल आहे.
हा, बघू.
पिल्याला बोलायचं.
गोड लागायला उलट. गोड गोड लागायला. ते तुम्ही काय, तुम्ही मागाशी ककडी नाही का खाल्ली? त्यामुळे लागतंय. त्याला हे नव्हतं का, कुठेतरी हे होतं ना, ते तुमच्या तोंडात गेला असेल, त्याच्यामुळे तुमच्या तोंडाचा टेस्ट बदलला असेल.
असं झालं असं कर.
आपलं गार्डन दाखव.
गाणं म्हण ना. गावरान मुंडेचं.
शेतात करा. आव.
इकडे गेला की गुळाचा कलर चेंज होतो आणि इकडे आला की
पारली पुढे आणलेलं कुठे ठेवलं?
मला नाही माहित, मी नव्हतं घेत. आजी, हॅपी बिस्किट आहे.
काय का मग राहू दे तेच का. हे रानात घेतलंय काय प्यायला?
ए पिट्टू, इकडे पिट्टू. ए Peter Pan, Peter Peter Pan, Peter Pan. कुडिंग कुडिंग कुडिंग. अबे छोड, अबे छोड. हो, देते. तिथं गेल्यावर तो मी हातात घेतो.
ह्यात काय सगळं निसर पेरूचं पाणी थोडंच आहे. काहीतरी असं नु केमिकल टाकू टाकू.
लय मस्त आहे. तुम्हाला सगळं ते काकडी खायच्यामुळे लागत असेल हो.
कुठं आपलं गार्डन? हे बघा आमचं गार्डन. गावाकडं गार्डन. पापडाला जरा ऊन द्यावा म्हणून पापड वाळू घातलेत. जरा ह्याला बरं आला. हा, काय फवारायचंय ना. हे काय इकडे हे बघा, आजीचं घर आहे इथं आणि हो का हे एक हे भाऊचं आणि एक वहिनीचं, दोघाला दोन घर.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे ना?
हो.
हं. असलं जोका खेळाय मला लय आवडून, पण साडीच फाटून जाईन चांगलं कोणी.
इधर भी एक झूला छे.
हो ना, काही असलं तर बालपणीच चांगलं ती. आता काय?
बैठ सकते तुम.
हां, म्हातारपणी बसल्यावर म्हणते ना, येड लागलं म्हातारीला, आता जोक्यात बसते.
खेळायला लागतो माय.
नागपंचमी को खेलना पड़ता.
नुसतं बसावं का व्हायना पण लागतो.
जोकाच नाही खेळत आम्ही यंदा. जोकाच नाही यावर्षी, पंचमीच नाही हरवली.
थांब स्वामी, थांब.
चटई एक खाली घ्या.